उद्धवजींचं काय योगदान आहे अयोध्यामध्ये, अयोध्येच्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यात एक साधे आमदार आहेत, एम एल सी आहेत, पहिल्याच टर्मचे आहेत आणि म्हणून के-, त्यांना जरी वाटत असेल आपण व्ही व्ही आय पी आहोत, पण केंद्र सरकारच्या यादीमध्ये ते त्या ठिकाणी नसतील, त्यामुळे त्यांना बोलावलं नाही.
येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी अयोध्येत जय्यत तयारी केली जाते. व्हीव्हीआयपी लोकांना निमंत्रण पाठवण्यात आले. या सोहळ्याचे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांना निमंत्रण पाठवण्यात आलेलं नाही. राज ठाकरे यांना मात्र निमंत्रण देण्यात आलंय. त्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत सातत्याने टीका करतायत. त्यांच्या टीकेला राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी उत्तर दिलंय. uddhav thackeray हे साधे विधान परिषदेचे आमदार आहेत. केंद्राच्या व्हीव्हीआयपीच्या यादीत uddhav thackeray नसतील, राज ठाकरे असतील, यामुळे राज ठाकरे यांना बोलवलेलं असेल असा खोचक टोला गिरीश महाजन यांनी लगावलाय. अयोध्या येथील श्रीराम मंदिरासाठी uddhav thackeray यांचं योगदान काय आहे? घरात बसून भूमिका घेणं आणि प्रत्यक्ष कारसेवा करणं यात मोठा फरक आहे. आम्ही वीस वीस दिवस कारागृहामध्ये काढले होते, तेव्हा संजय राऊत आणि uddhav thackeray कुठे होते? बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेबाबत दुमत नाही, मात्र जे बोलतायत ते आयत्या बिळावरचे नागोबा आहेत. संजय राऊत यांनी uddhav thackeray यांनी कारसेवा केल्याचा एखादा फोटो दाखवावा असं आवाहन गिरीश महाजन यांनी दिलं. राम मंदिरासाठी shivsena उबाठा पक्षाने एक कोटी रुपये दिले होते, परंतु राम मंदिरासाठी एक कोटी भरपूर लोकांनी दिलेत असा टोलाही गिरीश महाजन यांनी लगावलाय.
उद्धवजींचं काय योगदान आहे अयोध्यामध्ये, अयोध्येच्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून के-, त्यांना जरी वाटत असेल आपण व्ही व्ही आय पी आहोत, पण केंद्र सरकारच्या यादीमध्ये ते त्या ठिकाणी नसतील, त्यामुळे त्यांना बोलावलं नाही. त्यात एक साधे आमदार आहेत, एम एल सी आहेत, पहिल्याच टर्मचे आहेत आणि म्हणून मला वाटतं की हा काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. सरकारने जे व्ही व्ही आय पी आहे, खऱ्या अर्थाने व्ही आय पी आहेत किंवा त्यांना जे अपेक्षित आहे वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्या लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर संजय राऊतांनी एखादा मला फोटो दाखवावा की ते कार सेवेच्या वेळेला त्या ठिकाणी होते. आम्ही सांगतो, आम्ही प-, वीस वीस दिवस जेलमध्ये होतो, आम्ही दोन्ही वेळेला त्या ठिकाणी गेलेलो होतो, जंगलातून पंचवीस पन्नास पन्नास किलोमीटर पायी प्रवास करून त्या ठिकाणी पोहोचलो. मला सांगा उद्धवजी कुठे होते? आता तिथे त्यावेळेला फार लहान होते. संजय राऊत त्या ठिकाणी केव्हा कुठे गेलेत त्यांनी मला सांगावं.